जय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आता तुम्हाला नाशिक सिटीचं ग्राउंड मीनाताई ठाकरे एकदम सोपं आहे येण्यासाठी. जो कोणी बाहेरून मित्र येत असेल, दादा बघ ग्राउंड कशा पद्धतीने आहे, मध्ये परमिशन नाही, पण माझ्या प्रिय मित्रांसाठी मी अपडेट देणार. तुम्हाला बोललो होतो नाशिक ग्रामीणचा तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, सिटीचा पण व्हिडिओ टाकतोय, तर लक्ष द्या कशा पद्धतीने ग्राउंड आहे, एकदम बेस्ट आहे. सर्व नियोजन इतकं भारी आहे. नाशिक जिल्ह्याचं ग्रामीणचं पण नियोजन एक नंबर आहे आणि सिटी वाल्यांचं पण नियोजन एक नंबर आहे. कुठल्याही विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम होत नाहीये. म्हणून जेणेकरून तुम्ही टेलिग्रामला जर कुठे बघत असणार की नाशिकला हे चालू आहे, नाशिकला पाऊस चालू आहे, असं कुठल्याही प्रकारे नाही. आजचा पहिला दिवस एकदम अत्युत्तम आहे. आणि विद्यार्थी बघा आता पळतायत बघा, सोळाशेला विद्यार्थी सोडलेले आहेत आणि त्यातनं त्यात ग्राउंडला ते विद्यार्थी सोडतायत ना, गर्दी करून सोडत नाहीये. आणि अजून एक सर्वात महत्वाचा पॉईंट म्हणजे असा आहे मित्रांनो की ग्राउंड कोणाचाच भारी निघत नाहीये. म्हणजे जे विद्यार्थी आपले विचार माझं ग्राउंड चौतीस मार्काचं पडतंय, माझं ग्राउंड बत्तीस पडतंय, माझं ग्राउंड अडतीस पडतंय. दादा नो, इथं डायरेक्ट पण जाऊन आलो, सिटीला पण जाऊन आलो, ऍव्हरेजली चालू एकदम एकदम ऍव्हरेजली. म्हणजे पर मी सिटीला बोललो ना एकोणतीस, इथं सिटीला पण आता प्रेम आहे, प्रेम मित्र चौदाशे आहे आणि कोणी आणि त्यात त्यात सोळाशे सोळाशेला पण आउट ऑफ भेटतायत का? सोळाशे नाही, कारण की ट्रॅक जो आहे ना तो मॅट आहे. माझे प्रिय मित्रांनी का मातीवर प्रॅक्टिस केलेली मॅट, ही मॅटला कसं बसतात आणि कारण की लाल आहे त्यात ना त्यात बघा तुम्ही पूर्ण ट्रॅक टाकलेला आहे. म्हणजे असं बी म्हणजे इथला अजून एक पॉईंट आहे, तिथे ग्राउंड थांबणार नाही, पाऊस आला तरी ग्राउंड थांबणार नाही, विद्यार्थी पळतायत बघा, कारण की हा विद्यार्थी सकाळ
साडे मी साडे दहा वाजले एकाचा पण गोळा अजून आउट ऑफ गेला नाही.
हा
आणि सोळाशे जो ऍथलेटिक वाला आपण म्हणतो की ज्याची बॉडी लँग्वेज वगैरे बघून वाटतोय की हा पोरगा पळतोय, त्याचा पण टायमिंग आम्ही बघितला मगाशी, टायमिंग लावला होता साडेपाचच्या पुढे, म्हणजे पाच पन्नासच्या आत पण तो पोरगा आला नाही, म्हणजे सॉरी साडेपाच पाच तीसच्या आत पण पोरगा आला नाही.
हो हो हा हो म्हणजे एखाद दोन असेल तर असेल.
म्हणजे त्याला हा एक दोन पोरगे असे निघाले की फक्त ते साडेपाचच्या आत आले. कारण हे ग्राउंडच असं आहे सर की याला खाली आपल्या एक तर काही पोरांनी शूज काढून पळताय, काही शूजवर पळताय, तर हे कारण वातावरण असं झालंय.
हा बरोबर,
आणि ह्या पाय ना पाय असे चिटकताय मॅटवर आहे ना, मॅटवर पाय असे बरोबर आपण प्रॅक्टिस केली रोडवर मातीवर, आणि इथं थोडस आहे तर थोडस व्यवस्थित हे घेणं आहे,
हो हो बरोबर आहे. हा, कारण की आपले रोड वरती मातीवरती मॅनेजमेंट खूप भारी आहे.
पण एकदम भारी आहे. बाकी काय
हो प्रिय मित्रांनो, घाबरू नका, तुम्हाला प्रत्येक अपडेट देईल मी. तुम्हाला बोललो ना, मी बाहेर सुद्धा जाणार आहे, घाबरू नका, बाहेर सुद्धा जाणार आहे मी, मुंबईला पण जाणार आहे.
जागेवर गोळे
माझ्या प्रिय मित्रांना तिथं पण अपडेट देईल कशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे, काय चालू आहे. प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट दिला ना एकदम सत्य राहील भाऊ, कुठलंही राहणार नाही. तुम्हाला माहिती आहे ग्राउंड लेवलला जाऊन बोलतो, कोणी विद्यार्थ्याला कॉल करून की बा असं असं काय करायचं काम नाही, स्वतः जातो.
तीन वाजता चार वाजता पुण्याहून आणि परत इथे ग्राउंडला अपडेट द्यायसाठी आलं. म्हणून प्रत्येक तुम्हाला अपडेट मित्रांनो आपल्या चॅनलवरती आणि ती सत्य भेटणार आहे. अजून मित्रांनो प्रत्येक ठिकाणचा ग्राउंड दाखवेल प्रयत्न करा आणि सत्य माहिती आणि वय संदर्भात त्यांना सपोर्ट करा. प्रिय मित्रांनो, सपोर्ट करा. आपले मोठे भाऊ आहेत, आज त्यांच्या भेटलेले, आज तुम्ही त्यांना सपोर्ट करा, त्यांना वय भरा संधी भेटली पाहिजे. अजून काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि अजूनच तुम्हाला अपडेट परत देतो थोडा वेळ येईल आपले अपडेट. बघा व्यवस्थित वय वाढत कशी अपडेट, सत्य अपडेट भेटेल आणि बाकी ग्राउंड अपडेट परत लवकर आपल्या चॅनलवरती भेटेल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.